समाजाला जीवनाचा नवीन मार्ग दाखवून देणारी युगस्त्री, ज्ञानाची गंगा म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज 127वा स्मृती दिन. त्यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांच्या पावन स्मृतीस दाही दिशातून समस्त बंधनमुक्त स्त्रियांच्या मुखातून कोटी कोटी प्रणाम. क्रांतीज्योती सावित्रीबाई यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव येथे झाला. भारताच्या इतिहासाला सामाजिक व शैक्षणिक दृष्टीने नवीन वळण देणारी ही स्त्री सावित्रीबाई, जिच्या जन्माने पुणे सातारा महामार्गावरील नायगावची पावनभूमी पावन झाली. या काळामध्ये बालविवाह, सती पद्धत, केशवोपन तसेच अज्ञान, अंधश्रद्धा अशा अनेक रूढींची परंपरा होती. अशातच सावित्रीबाई यांचा विवाह 1840ला त्यांच्या 9व्या वर्षी ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्याशी झाला आणि ही क्रांतीची ज्योत प्रकाशित झाली. तत्कालीन समाज जीवन पद्धत अत्यंत बिकट होती. स्त्रियांना शिक्षणाचा हक्क नव्हता. त्यावेळेस ज्योतिरावांकडे असामान्य बुद्धिमत्ता होती, चिकाटी आणि उत्साह होता, परंतु काही कारणास्तव त्यांना शाळा शिकता आली नाही. त्यांची शाळा लहानपणीच बंद करण्यात आली होती, परंतु त्यांच्यामधील चिकाटी, जिद्द ही कायम होती. त्यांची बुद्धिमत्ता ही अलौकिक होती, म्हणून त्यांच्या हाती पडेल ते पुस्तक वाचत मनन आणि चिंतन चालूच होतं. अशातच सावित्रीबाई यांना शिराळ्यांच्या बाजारात मिळालेलं एक पुस्तक त्यांनी महात्मा फुले यांना दाखविलं आणि ज्योती सावित्रीच्या शिक्षणाला सुरुवात झाली. जमीन म्हणजे जमिनीची पाटी आणि झाडाची फांदी ही लेखणी ही जणू काही उद्याचा गौरवशाली भारत घडवत होती. त्या सुमारास पुण्यातील गंजपेठेत मिसेस मिचेल या ख्रिश्चन मिशनरी स्त्रीने एक नॉर्मन स्कूल सुरू केले होते. या मिचेलबाईंनी सावित्रीबाई फुले यांना 1845 ते 1846 मध्ये तिसऱ्या व चौथ्या वर्गामध्ये प्रवेश दिला आणि 1847 मध्ये सावित्रीबाई फुले चौथी पास झाल्या आणि त्या भारतातील पहिल्या प्रशिक्षित शिक्षिका म्हणजे सावित्रीबाई फुले होत. समाजात ज्ञानाचा दिवा लावायचा, स्त्रियांचं जीवन प्रकाशमान करायचं हे ठरवलं. आजपर्यंतच्या इतिहासानं दाखवून दिले की माता जर सुशिक्षित असेल तर तिच्या पोटी जन्माला येणारी बालके महान असतात. या संदर्भात त्यांनी ठरवले की पुरुषांच्या शाळेपेक्षा स्त्रियांच्या शाळेची अत्यंत आवश्यकता आहे आणि इसवी सन 1848 हे क्रांतिकारक वर्ष ठरलं. ऑगस्ट 1848ला पहिली मुलींची शाळा पुण्यात बुधवार पेठेतील भिडेवाड्यात सुरू केली. ही शाळा म्हणजे भारतातील नवयुगाचे उगमस्थान होय, ज्ञानगंगेचे उगमस्थान होय.
ज्योतिराव हे मुलींच्या शाळेचे पहिले भारतीय संस्थापक व सावित्रीबाई फुले ह्या पहिल्या शिक्षिका ठरल्या. त्यांच्या पहिल्या दिवशीच्या हजेरीपटावर सुवर्ण अक्षराने लिहिल्या गेलेल्या 6 विद्यार्थिनी म्हणजे नंबर 1 अन्नपूर्णा जोशी ब्राह्मण, नंबर 2 दुर्गा देशमुख ब्राह्मण, नंबर 3 कुमारी सुमती मोकाशी ब्राह्मण, नंबर 4 कुमारी माधवी थत्ते ब्राह्मण, नंबर 5 कुमारी सोनू पवार मराठा आणि नंबर 6 कुमारी जनी कर्डिले धनगर. या 6 मुलींनी प्रवेश घेऊन नवीन अध्यायाला सुरुवात झाली. सावित्रीबाईचे शैक्षणिक क्षेत्रातील पदार्पण म्हणजे गौरवशाली भारताची सुरुवात होती. या शैक्षणिक कार्यामुळे स्त्रियांच्या विझलेल्या बुजलेल्या पणत्या प्रज्वलित होऊ लागल्या. मात्र हा पुण्याचा मार्ग अतिशय खडतर होता. समाजकंटक टीका करू लागले. समाजातील माथेफिरूंनी त्यांच्यावर दगडा, शेण, गोटे, चिखल यांचा मारा केला. परंतु सावित्रीबाई डगमगल्या नाहीत. हिमतीने त्यांच्याशी लढल्या. जेव्हा जेव्हा अन्यायाचा, अत्याचाराचा कळस होतो तेव्हा तेव्हा अशा क्रांतिकारक जन्माला येतात. 3 जुलै 1851 मध्ये दुसरी शाळा काढली. या शाळेच्या कामामध्ये सनातनी लोकांनी फार अडथळे आणले. 15 मार्च 1952 रोजी या दोघांनी तिसरी मुलींची व एक मुलांची शाळा काढली आणि स्वतः दोघेही या शाळेत शिकवित असतात. सावित्रीबाई स्वतः मुख्याध्यापिका होत्या. या दोघांनी सन 1848 ते 15 मार्च 1851 पर्यंत तब्बल 18 शाळांची स्थापना केली. त्यांच्या या कार्याचा आढावा घेऊन 16 नोव्हेंबर 1852 ला सावित्रीबाई आणि ज्योतिरावांचा शासनाने गौरव केला. शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी गुलामगिरीविरुद्ध आवाज उठविला. त्या अतिशय शूर व धाडसी होत्या. अतिशय चांगल्या कवयित्री होत्या. आपल्या काव्य फुले या काव्यसंग्रहात म्हटले आहे की, प्रातःकाली करी बाळा शौचादी मुखमार्जन, होऊन या सुचिरभूत वंदुया माता पिताजन. विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, तिचा साठा ज्या पाशी तया ज्ञानी मानती जन. अशा प्रकारे त्यांच्या अनेक कविता प्रसिद्ध आहेत. शेवटी 1897ला महाभयंकर प्लेगची लाट आली. माणसे पटापट मरू लागली. यावेळी सावित्रीबाई अतिशय मोलाने काम करत होत्या. त्या स्वतः सर्वत्र फिरत होत्या. त्यांनी वनवाडी घोरपडीच्या मोकळ्या जागेत तात्पुरता दवाखाना उभा केला. आपल्या दत्तक घेतलेल्या डॉक्टर यशवंतास रजा काढून बोलावून घेतलं आणि तहान भूक हारून रुग्णांची सेवा केली. सेवाभावाने प्रेरित होऊन डॉक्टर यशवंत हे सुद्धा तेवढ्याच तत्परतेने आपल्या आईला साथ देत होते. सावित्रीबाई स्वतः आपल्या पोटाशी खांद्यावर धरून लहान मुलांना यशवंताकडे नेत होत्या, परंतु त्यांना यश येत नव्हते. हरिजन वस्तीतील पांडुरंग गायकवाड या लहान मुलाला त्यांनी खांद्यावर टाकले.
आणि यशवंताकडे नेले, परंतु त्यांना यश आले नाही. आणि ही रुग्णांची सेवा करत करत त्यांचेही शरीर थकले. यशवंतांना सावित्रीबाई यांना वाचवण्यात यश आले नाही. आणि शेवटी 10 मार्च 1897ला ही धगधगती क्रांतीची ज्योत विसावली. परंतु समाजात ज्ञानाचा दिवा प्रकाशित करून गेली. अज्ञान म्हणजे अंधकार तर ज्ञान म्हणजे प्रकाश हे सांगून गेली. मागे पाहिले तर चूल आणि मूल हेच स्त्रियांचे कार्यक्षेत्र होते. त्या परिस्थितीत घराचा उंबरठा ओलांडून समस्त स्त्रियांचा उद्धार करणारी विद्येची देवता सावित्रीबाई फुले. अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाई यांना स्मृती दिनानिमित्त आम्ही सावित्रीच्या लेकी कोटी कोटी प्रणाम करतो.